तर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक हॉल तिकीटबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर अग्निवीरचे हॉल तिकीट इथं आलेले आहेत. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हॉल तिकीट कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे, तर बरेच विद्यार्थ्यांचे जे कमेंट्स आले होते की त्यांचे जे काही हॉल तिकीट आहे, admit card इथं डाउनलोड होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे अग्निवीर, महिला, सैनिक, टेक्निशियन, नर्सिंग असिस्टंट, त्यामध्ये असे जे काही पदाचे नाव आहेत. त्यानंतर इथं तुम्हाला डेटसुद्धा इथं दाखवण्यात आलेली आहे, जे की आताचे हॉल तिकीट आहे. त्यानंतर लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा रोल नंबर विचारलेला आहे, जे की तुम्ही फॉर्म भरता वेळेस जे की तुमचा रोल नंबर असेल ती तुम्ही तुमची तुमच्या फॉर्मवर चेक करून घ्या. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, इथं तुम्हाला जे काही युजर नेम, पासवर्ड, जे की तुम्हाला पासवर्ड आलेला असेल ईमेलवर, एक तर ते टाकून चेक करा. त्याच्यानं जर लॉग इन झालेलं नसेल तर तुम्हाला इथं एक ऑप्शन देण्यात आलेले आहे, युअर जे काही डेट ऑफ बर्थ आहे, जे की तुमचा first time log in password जे आहे, तुमचे जे काही डेट ऑफ बर्थ आहे, तर इथून तुम्हाला जर तुम्हाला तुम्ही तुमचा रोल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन जर झालेलं नसेल किंवा तुमचा इनकरेक्ट दाखवत असेल तर तुम्हाला इथं फॉरगेट ऑप्शनचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. फॉरगेट पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही रोल नंबर आहे, जे की फॉर्मवरचा असेल, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं कॅप्चा, त्यानंतर गेट पासवर्ड यावरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही पासवर्ड आहे ते तिथं तुम्हाला येऊन जाईल. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथं तुम्हाला तुमचा जे की कशा प्रकारे हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे, तुमचं admit card, ते तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. रोल नंबर आणि पासवर्ड टाकून इथं कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही admit card आहे ते इथून डाउनलोड करू शकता व तुमचं admit card डाउनलोड झालं की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.